मित्रांनो, लोकसभा निवडणुकीत विजय मिळवणारे काँग्रेसचे अमरावतीचे नवनिर्वाचित खासदार बलवंत वानखडे यांनी राजीनामा दिल्याची माहिती समोर येत आहे. बलवंत वानखडे यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आहे. मित्रांनो, अमरावतीचे नवनिर्वाचित खासदार बलवंत वानखडे यांनी आमदारकीचा राजीनामा दिला. बलवंत वानखडे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केला. बलवंत वानखडे यांनी अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवार नवनीत राणा यांचा पराभव केला. त्यामुळे ते अमरावतीचे खासदार झाले. लोकप्रतिनिधी कायद्यानुसार आमदार असताना खासदार म्हणून निवडून आल्यानंतर दोनपैकी एक पदाचा राजीनामा द्यावा लागतो. त्यामुळे बलवंत वानखडे यांना आमदारकीचा राजीनामा द्यावा लागला आहे. मित्रांनो, दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीत दर्यापूर विधानसभा मतदारसंघात बलवंत वानखडे विजयी झाले होते. पण आता नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली. या निवडणुकीत आमदार बच्चू कडू यांनी महत्वाची भूमिका निभावली. बच्चू कडू यांनी नवनीत राणा यांच्या विरोधात प्रचार केला. तसेच बच्चू कडू यांनी नवनीत राणा यांच्या विरोधात आपल्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या उमेदवाराला उभे केले. त्यामुळे त्याचा थेट फटका हा नवनीत राणा यांना बसला. तर काँग्रेस उमेदवार बलवंत वानखडे यांना सर्वाधिक मते मिळाली, त्यामुळे ते विजयी झाले. मित्रांनो, बलवंत वानखडे यांनी खासदारकी जिंकताच ते आता कामाला देखील लागले आहे. त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आहे. ते आता दिल्लीला देखील जाणार आहेत. दिल्लीत संसदेत येत्या चोवीस जून पासून अधिवेशन सुरू होणार आहे. या अधिवेशनासाठी बलवंत वानखडे हे दिल्लीला जाणार आहे. बलवंत वानखडे यांचा प्रवास हा ग्रामपंचायत सदस्यापासून सुरू झाला होता. ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, सेवा सहकारी सोसायटी सभापती, जिल्हा बँक सदस्य, आमदार आणि आता खासदार असा बलवंत वानखडे यांचा प्रवास राहिलेला आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.